अभिजात भाषा दर्जा देण्यासंदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो पुढाकार घेतला, दोन्ही सभागृहांनी अध्यक्ष महोदय एक मताने ठराव केला होता. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री महोदय यांचं आपण अभिनंदन केलंय की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय झाला. अध्यक्ष महोदय, आता या विषयासंदर्भात सभागृहाच्या बाहेर कोणी वक्तव्य करत असेल ते सभागृहाचे सभासद नाही अध्यक्ष महोदय, त्याचा संदर्भ देऊन अध्यक्ष महोदय एखाद्या संघटनेबद्दल या ठिकाणी चर्चा उपस्थित करून अध्यक्ष महोदय हा प्रश्न राजकीय हेतूने मांडण्याचा प्रयत्न होता. अध्यक्ष महोदय, ही परवानगी आपण नाकारलेली आहे. सभागृहामध्ये अशा प्रकारच्या मराठी भाषेसंदर्भामध्ये फक्त त्याचा मुद्दा उपस्थित करून त्या त्याला राजकीय भांडवल करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न करतायत. खालच्या सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री अशी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलंय, या राज्याची भाषा मराठी आहे, या ठिकाणी सगळ्यांना मराठी बोलावं लागेल, सर्व सर मराठी भाषेतच सगळं आपण कारभार करतोय. त्यामुळे सरकारची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केल्यानंतर विनाकारण या प्रश्नाचं भांडवल राजकारण करण्याचा प्रयत्न होता. अध्यक्ष महोदय, ही परवानगी नाकारावी. अध्यक्ष सभापती महोदय, आपण कामकाज सुरू करावं अशी आमची विनंती. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपण कामकाज सुरू करा.
मी
या फक्त यांना राजकारण करायचं आहे, या प्रश्नाचं राजकारण भांडवल करायचं.
मी आपल्याला मला असं वाटतं की आपण पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, मराठी भाषेचा यांचा कळवळा सगळ्यांना माहिती आहे. अध्यक्ष सभापती महोदय, आता कोणते प्रश्न उरले नाही म्हणून कोणत्या तरी नवीन प्रश्न निर्माण करायचे आणि त्याचं भांडवल करायचं. अध्यक्ष सभापती महोदय, मराठी भाषेचा दर्जा जो कायम आहे, ती राज्यभाषा अध्यक्ष महोदय, त्याचा आमच्या मनामध्ये अभिमान आहे.
बसा मंत्री महोदय, बसा. मला वाटतं की मराठी भाषेबद्दल केलेले भिन्न वक्तव्य या संदर्भामध्ये जी आपण दोनशे टू एटी नाईन आणलेली आहे त्या संदर्भामध्ये वरिष्ठ सदस्य आपण अनिल परब साहेब आपण मत मांडलेलं आहे, भाई जगताप यांनी आपलंही मत मांडलेलं आहे आणि मी आणि तो कसा टू एटी नाईन होतो त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये मी माझ्या दालनामध्ये हा प्रस्ताव अमान्य करण्यात आलेला आहे, हा फेटाळण्यात आलेला आहे आणि म्हणून आपण आता कामकाजाच्या संदर्भात पुढे जाऊया.
सन्मान.